समाजात संत सेना महाराज हे संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम इतकेच श्रेष्ठ मानले जात असून त्यांनी लिहिलेल्या अभंगाच्या माध्यमातून धार्मिकतेची गोडी पसरली आहे. त्यांचे अभंग मोठ्या आवडीने गायले जातात. संत सेना महाराजांनी समतेची शिकवण समाजाला दिली आहे. यासाठी भारतभर फिरत आध्यात्मिकतेचा वारसा पुढे नेण्याचं काम त्यांनी केलंय. त्यांचे विचार आजही दिशादर्शक आणि प्रेरणादायी ठरत आहे. आपल्याला संतांची महान परंपरा आणि संस्कृती लाभली आहे. ती जोपासण्यासाठी सण, उत्सव, महापुरुष आणि संतांची जयंती, पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी होणं गरजेचं आहे. या माध्यमातून आजच्या पिढीला ते मार्गदर्शक ठरेल, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं आहे. सकल नाभिक समाजाचे आराध्य दैवत श्री संत शिरोमणी सेना महाराजांची पुण्यतिथी सोहळा नगर शहरात समस्त बांधवांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. शहरातील पानसरे गल्लीत नगरकर नाभिक पंचाचा वाडा येथे श्री संत सेना महाराजांच्या मूर्तीस सकाळी अभिषेक करण्यात आला. महापूजा झाल्यानंतर भव्य दिव्य रथातून श्री संत सेना महाराजांची पालखी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत तालयोगी पथकाचे ढोल ताशांच्या निनादाने रंगत आणली होती. भजनी मंडळाने मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला. पानसरे गल्ली, अर्बन बँक चौक, भिंगारवाला चौक, कापड बाजार, तेलीखुंट, नेता सुभाष चौक, नवी पेठ मार्गे मिरवणूक काढण्यात आली. महाप्रसादाने पुण्यतिथी सोहळ्याची सांगता करण्यात आली. या सोहळ्यास नगर शहर, सावेडी उपनगर परिसरातील समस्त नाभिक समाज, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संत सेना महाराजांची आज पुण्यतिथी आहे. त्यानिमित्तानं पानसरे गल्ली येथील समाजाचा पंचाचा वाडा या मंडळाच्या वतीनं आज त्यांची शोभायात्रा काढण्यात आली आहे. त्याच्यामध्ये खरं तर मोठ्या संख्येमध्ये महिला भगिनी असतील, युवक वर्ग असतील, सर्व नागरिक समाज बांधव मोठ्या संख्येने त्याच्यामध्ये सहभागी झालेले आहे. खरं तर नाभिक समाजाचं एक श्रद्धेचं स्थान संत सेना महाराज आहेत आणि खरं तर समाज एकत्रित आणणं, त्याच्या माध्यमातून शिक्षण करणं, त्याच्यात खरं तर उदरनिर्वाह करणं अशी सगळी समाजाची संकल्पना होती. आणि म्हणून संत सेना महाराजांनी एक चांगला विचार समाजाला दिला, त्याच्यातून समाज आजही प्रेरणा घेतोय आणि एक चांगल्या प्रकारची दिशा घेऊन आजही समाजामध्ये वेगवेगळ्या मंडळी वेगवेगळ्या ठिकाणी व्यवसायामध्ये नावलौकिक म्हणून या ठिकाणी काम करतायत. आणि आता संत सेना महाराजांचा विचार आज त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं त्यांची एक शोभायात्रा काढून त्या विचारांना उजाळा देण्याचं काम आज या पंचाचा वाडाच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आले. मी या निमित्तानं मनपूर्वक सर्व नगरवासियांच्या वतीनं त्यांच्या स्मृतीचं अभिवादन करतो.